नमस्कार मित्रांनो या क्षणाची सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आता मोठी प्रतिक्रिया देण्यात आली पुण्या येथील झालेल्या घटनेवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आक्रमक झालेले आहेत पुण्यातल्या घटनेनंतर आता संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी उचलून निघालेला आहे या आरोपीला लवकरात लवकर कुठली सजा देण्यात येतील यावरती देवेंद्र फडणवीस यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे नेमकं फडणवीस साहेब काय बोलले बघूया या संदर्भात आज काही माहिती पोलिस कमिशनरांनी दिली आहे काही माहिती या स्टेजला देणं हे योग्य नाहीये की योग्य स्टेजला आल्यानंतर आपल्यापर्यंत पोचेल पण नेमका घटनाक्रम काय आहे तो कसा घडला आहे या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला मिळेल केल्याची माहिती समोर येते आरोपीकडून तीन वेळा तब्बल त्यामुळे अक्षय शिंदे प्रकरणासारखी पुनरावृत्ती या प्रकरणात होऊ शकते का बघा पहिली गोष्ट तर अशी आहे की आता इट इज टू अर्ली टू सेधिस या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्याच्यावर बोललं पाहिजे आता पोलिसांनी आरोपी पकडलेला आहे आज ती कस्टडी मिळाली असेल किंवा मिळेल त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन होईल काही टेक्निकल डिटेल्स आमच्याकडे आलेले आहेत काही फॉरेन्सिक डिटेल्स देखील आलेले आहेत त्याच्या सगळ्याचं कोराबरेशन होऊन मग या संदर्भातलं बोलणं हे योग्य होईल मंत्र्यांकडनं कुठेतरी याबद्दलची विधानं येत आहेत ती अंतमार्य मानली जात आहेत संजय सावकर असं म्हणतात की ही घटना केवळ पुण्यातच नाही घडली तर देशभरात घटना घडतात योगेश कदम म्हणाले की तरुणीनं प्रतिकार केला नाही म्हणून घटना घडली मला असं वाटतं की योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं योगेश कदम जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे लोक होते ही बस काही आत्मर्य नव्हती ही बाहेरच होती पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता, होता। तथापि ते नवीन आहेत यंग मिनिस्टर आहेत काही करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो निश्चितपणे जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे असं सगळ्यांनाच माझा सल्ला असतो या उलट विजय वडेट्टीवार असतील रोहित पवारांसारखे सुद्धा विरोधी पक्षातील नेते तिथे जाताना पाहायला मिळाले होते ज्याचा सनातनवर विश्वास आहे ज्याला हिंदू जीवन पद्धती ही त्या ठिकाणी प्रिय आहे असे सगळे लोक कुंभमध्ये गेले काही लोक नाही गेले त्याची वेगळी कारणं असू शकतात मी काही कोणी गेलं नाही म्हणून त्यांचं सनातनवर प्रेम नाही असं म्हणणार नाही त्यांची आपली कारणं असतील जे गेले त्यांचं प्रेम आहे असं आपण समजूया केवळ दाखव्याकरता गेले ना असंही आपण सुरक्षेच्या संदर्भामध्ये शक्ती कायदा आपण बनवला होता परंतु राष्ट्रपतींनी तो सहीशिवाय परत पाठवला अशी एक माहिती समोर आली आहे काय नेमकं तथ्य असं नाही आहे शक्ती कायदा जो आपण तयार केला होता तो अनेक कायद्यांचा अधिक्षेप करणारा कायदा होता आणि त्याच्यामध्ये मेजर जो होम केंद्रीय होम विभागाने त्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन घेतले होते त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय होते ज्या निर्णयावरही तो अधिक्षेप करत होता